पोलीस भरतीची तयारी करताय आणि दिवसभराचा अभ्यास आणि ग्राउंडचा शेड्यूलच तुमच्याकडे नाहीये तर तुम्ही यशस्वी होणार तरी कसे? मित्रांनो, लक्षात ठेवा, आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेलो आहे तुम्हाला दिवसभरातील संपूर्ण ग्राउंड आणि अभ्यासाचा शेड्यूल, जो तुम्ही जर फॉलो केला तर यश हे तुमच्या पायथ्याशी असेल. लक्षात ठेवा मित्रांनो, दिवसभरामध्ये तुम्हाला ग्राउंड कोणत्या टायमाला करायचं आहे, अभ्यास कोणत्या टायमाला करायचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जुन्या प्रश्नपत्रिका ह्या कधी सोडवायच्या आहे आणि तुमच्याकडे जर नसतील तर या कुठून मिळवायच्या आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या जुन्या सगळ्या प्रश्नपत्रिका तुमच्या मोबाईलवरती तुम्ही कोणत्या प्रकारे मिळवू शकता ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मुंबई पोलीस सचिन शिंदे आणि तुम्ही बघत आहात दिवसभरातील संपूर्ण शेड्यूल जो तुम्हाला अतिशय फायदेशीर असेल आणि तुमचे भरपूरसे मार्क्स कव्हर करून देण्यासाठी तुम्हाला मदत करेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण पाहणार आहोत दररोजचा सकाळचा ग्राउंड शेड्यूल आणि अभ्यासाची सुरुवात. लक्षात ठेवा मित्रांनो, दररोज सकाळी पाच वाजेला उठणे तुम्हाला अनिवार्य आहे. झोपेचा बहाणा चालणार नाही, कारण लवकर उठणाऱ्यांना यश हे नक्कीच मिळत असते. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला थोडंफार काहीतरी खाऊन म्हणजेच एक केळे किंवा एक लिटर पाणी हे पिऊन तुम्हाला सकाळी सहा वाजेला ग्राउंडवरती टच राहायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला लॉंग रनिंग, धावणे, सूर्यनमस्कार, डिप्स आणि आपला थाईज वर्कआउट हे करायचा आहे. कारण सहा वाजेपासून आठ वाजेपर्यंत हा दोन तासामध्ये तुमचा हा संपूर्ण सराव हा पूर्ण होत असतो. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला सकाळी आठ वाजेपासून ते नऊ वाजेपर्यंत फ्रेश होऊन लायब्ररीमध्ये पोहोचायचं आहे. लायब्ररीमध्ये नऊ वाजेला पोहोचल्यानंतर तुम्हाला थोडाफार अभ्यास केल्यानंतर तुम्हाला झोपही लागत असते. त्यासाठी आपण सकाळी नऊ वाजेपासून ते बारा वाजेपर्यंत खूप महत्त्वाचा विषय म्हणजे जो आपल्याला पोलीस भरतीला पन्नास मार्कासाठी येतो, गणित, बुद्धिमत्ता आणि भूमिती या विषयावरती तुम्हाला सकाळी तीन तासापर्यंत अभ्यास करायचा आहे. मॅथ सोडवताना तुम्हाला झोप येत नाही, त्यामुळे या तीन तासाच्या शेड्यूलमध्ये तुम्हाला मॅथचा अभ्यास करायचा आहे आणि तुमचे पन्नास मार्क हे कव्हर करण्यासाठी तुम्हाला हा टायमिंग शेड्यूल अत्यंत फायदेशीर आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही बारा वाजेपासून तर साडेबारा वाजेपर्यंत जेवण करा, नॉर्मल फ्रेश व्हा. या टायमामध्ये तुम्हाला मोबाईल वापरण्यावरती अत्यंत बंदी आहे, कारण लगेच तुमचा साडेबारा वाजेपासून तर दोन वाजेपर्यंत मराठी व्याकरण या विषयावरती तुम्हाला अभ्यास करायचा आहे. मराठी व्याकरण हे पोलीस भरतीसाठी पंचवीस मार्कांसाठी हे नेहमी येत असतं आणि दरवर्षीचा हा शेड्यूल असतो. हे मार्क तुमच्या हातातले आहे. सर्वात सोपा विषय हा मराठी व्याकरण आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त आणि फक्त दीड ते दोन तास अभ्यास करायचा आहे आणि तो तुमचा अभ्यास कव्हर फक्त आणि फक्त पंचवीस मार्क तुम्हाला मिळवून देऊ शकतो, तेही एकदम आरामशीर. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला दोन वाजेपासून तर सव्वा दोन वाजेपर्यंत नॉर्मल पुन्हा तुम्ही थोडंसं फ्रेश व्हा, कारण सव्वा दोन वाजेपासून ते साडेचार वाजेपर्यंत तुम्हाला जी के अर्थातच सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी या विषयावरती तुम्हाला अभ्यास करायचा आहे. फक्त या विषयाचा अभ्यास करू नका, तर जिथं जिथं तुमचं वाटत असेल तुम्हाला की हा प्रश्न आपल्याला पोलीस भरतीला येऊ शकतो, तर तो आपल्या नोट्समध्ये लिहून घ्या, कारण या विषयावरती अख्ख्या जगाचा अभ्यास असतो. त्यामध्ये तुम्हाला चालू घडामोडी म्हणजेच सध्याचे मुख्यमंत्री, राजस्थानचे मुख्यमंत्री किंवा इतर राज्यांचे मुख्यमंत्री याविषयी सुद्धा अभ्यास येत असतो. त्याचबरोबर राज्यपाल, दुसऱ्या राष्ट्रांचे राष्ट्राध्यक्ष, कुठे कोणत्या घटना घडल्या, कुठे युद्ध चालू आहे किंवा भरपूरशा गोष्टी या फक्त पंचवीस मार्कांमध्ये येत असतात. त्यासाठी तुम्हाला हा अभ्यास करणे अत्यंत फायदेशीर आहे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, हा झाला आपला सकाळचा शेड्यूल. आता आपण दुपारून ग्राउंडला जाणार आहोत, तो टायमिंग आपला. आता आपण पाहणार आहोत दररोजचा सायंकाळचा स्पीड वर्कआउट आणि अभ्यासाबद्दल माहिती. लक्षात ठेवा मित्रांनो, दररोज सायंकाळी तुम्हाला साडेचार वाजेपासून ते सहा वाजेपर्यंत स्पीड वर्कआउट करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला गोळाफेक, शंभर मीटर आणि थाईज पॉवर वाढवण्यासाठी मदत होईल असे वर्कआउट तुम्हाला करायचे आहे. तर प्रत्येक इव्हेंटबद्दल सेपरेट सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलला अवेलेबल आहे. तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन हे संपूर्ण व्हिडिओ पाहू शकता. त्यानंतर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सायंकाळी सहा वाजेपर्यंत हे लायब्ररीमध्ये पोहोचणे अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला सायंकाळी सहा वाजेपासून ते साडेसात वाजेपर्यंत मागील वर्षी झालेल्या संपूर्ण प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करायचा आहे आणि पेपर दररोज एक शंभर मार्कांचा पेपर तुम्हाला सोडवायचा आहे. जर तुमच्याकडे मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिका नसतील तर तुम्हाला काय करायचं आहे, या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती फक्त तुम्हाला स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि आम्हाला व्हॉट्सअपला हा फोटो पाठवायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्याकडे एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत झालेल्या संपूर्ण प्रश्नपत्रिका आहेत, जे आम्ही दररोज शंभर शंभर मार्कांमध्ये तुम्हाला पाठवत असतो. जो ऑनलाईन स्वरूपात पेपर देत असतो दररोज शंभर मार्कांचा, तो जॉईन करण्यासाठी आमच्या या नंबरवरती तुम्ही आम्हाला मेसेज करा, आम्ही तुम्हाला आमच्या पोलीस भरती स्पेशल ग्रुपमध्ये जॉईन करू. त्यामध्ये तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी या संपूर्ण एकाच पेपरमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर लक्षात ठेवा, दररोज संध्याकाळी साडेसात वाजेपासून तर साडेआठ वाजेपर्यंत जे जे प्रश्न तुमचे चुकलेले आहेत ते तुम्हाला लिहून घ्यायचे आहेत आणि तुमच्या नोट्स बनवायचे आहेत. धीरे धीरे तुमचे एवढ्या मोठ्या नोट्स होतील, त्यासाठी तुम्हाला काहीच करायचं नाहीये, फक्त आपल्या मेसेज करायचा आहे या नंबरवरती आणि आपल्याकडून ते ग्रुप जॉईन करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला <clears throat> संध्याकाळी साडेआठ ते नऊ दरम्यान जाऊन जेवण करायचं आहे, फ्रेश व्हायचं आहे आणि दहा वाजेपर्यंत तुमचे बाकीचे सर्व कामं आवरून दहा ते अकरा दरम्यान जेवढा आपला दिवसभर झालेला अभ्यास आहे, ज्या नोट्स तुम्ही काढलेला आहे ते एक वेळेस डोळे फिरवायचे आहे, म्हणजेच तुम्ही एक वेळेस त्याच्यावरतून नजर फिरवायची आहे आणि अकरा वाजेला आरामशीर झोपायचं आहे. उद्याचा दिवस तुमच्यासाठी खूप स्पेशल आहे आणि उद्या तुम्ही भरपूर नवीन काहीतरी शिकणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही अशी भरपूरशी माहिती तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर नमस्कार.